नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ मी यासाठी बनवतोय की बिग बॉसच्या घरात जे चाललंय ना, ते खरंच मनाला पटत नाहीये. बिग बॉसच्या घरात एका सदस्याला एवढी हिन वागणूक दिली जाते ना, म्हणजे त्याच्याकडनं टॉयलेट साफ करून घेतलं जाते, त्याला दोन दोन वेळेचं झाडू मारायला लावलं जाते, त्याच्याकडनं टेबल साफ करून घेतलं जातं आणि छोटी मोठी कामं सुद्धा त्याच्याकडनं करून घेतली जात आहेत मित्रांनो. म्हणजे काय चाललंय काय? आणि तो सदस्य दुसरा तिसरा कोण नाही मित्रांनो, सूरज चव्हाणच आहे. म्हणजे हा तळागाळातला माणूस इथं आलाय आणि त्याचा अवतार बिवतार बघून ते लोक त्याला असं समजतात का ते तू हेच काम कर म्हणून. म्हणजे चाललंय काय? अरे तो सदस्य आहे ना, तुमच्यापैकीच एक आहे ना तो. अरे तुमच्यापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत त्याला, अख्खा महाराष्ट्र त्याला सपोर्ट करतोय आणि तुम्ही त्याला असं त्रास देता. कामं करायला हरकत नाहीये, पण तीच कामं इतर सदस्यांना पण द्या ना. हा, म्हणजे रितेश देशमुख साहेबांनी या गोष्टीमध्ये हात घातला पाहिजे आणि विकेंडच्या वारमध्ये कॅप्टन आणि इतर सदस्यांना विचारलं पाहिजे, तुम्ही ही कामं दुसऱ्यांना का दिली जात नाही?